ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील व्यक्तीच्या जन्म राशीपासून शनी दुसऱ्या, पाचव्या आणि नवव्या भावात असेल तर या राशीच्या लोकांना विशेष प्रभावाचा लाभ मिळू शकतो. दोन हजार पंचवीसमध्ये शनी मीन राशीत गेल्याने या तीन राशींना मोठा लाभ मिळणार असून दोन हजार सत्तावीसपर्यंत ते या राशीत राहणार आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या राशींच्या लोकांचे नशीब बदलू शकते. पहिली रास आहे कुंभ रास. या राशीत शनी दुसऱ्या भावात राहणार आहे. अशा तऱ्हेने शनी या राशीच्या लोकांना बंपर लाभ मिळवून देऊ शकतो. दोन हजार पंचवीस या वर्षात तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकता. रखडलेली कामे पूर्ण होतील. नोकरदारांना विशेष लाभ मिळू शकतो. बेरोजगारांना नोकऱ्या मिळू शकतील. यामुळे दोन हजार सत्तावीस सालापर्यंत तुम्ही रोजगारापासून वंचित राहणार नाही. मोठा नफा मिळू शकतो. त्याचबरोबर तुमचा पगारवाढ देखील होण्याची शक्यता आहे. परदेशात जाण्याची संधीही मिळू शकते. सरकारी कामात सुरू असलेल्या अडचणी आता संपुष्टात येतील. त्याचबरोबर अचानक धनलाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील. यामुळे तुमच्या आयुष्यात अनेक सुखे येऊ शकतात. दुसरी रास आहे वृश्चिक रास. शनीचे राशी परिवर्तन वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यातील आर्थिक समस्या दूर करेल. या काळात तुम्हाला अडकलेले पैसे परत मिळतील. भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. कष्टाचे गोड फळ मिळेल. जुने वाद मिटतील. वडिलोपार्जित संपत्तीत लाभ होतील. कर्ज कमी होईल. कामाच्या निमित्ताने दूरचे प्रवास करावे लागतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. तिसरी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी शनीचे राशी परिवर्तन खूप शुभ परिणामकारक ठरेल. या काळात कुटुंबांसोबत चांगला वेळ घालवाल. त्यामुळे समाजात मान सन्मान वाढू शकतो. व्यवसायात तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. अनावश्यक खर्चातून सुटका होईल. यासोबतच अविवाहित लोकांना लग्नाचा प्रस्ताव येऊ शकतो आणि तुमच्या.